नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता तिथे मितेश न येता त्याचे वडील येतात आणि त्याचा मृत्यू झाला आहे असं सांगतात. अपघातामध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. तर तेव्हा ती विश्वास ठेवत नाही. तेव्हा अबोली सांगते, त्यांनी तुमच्याबद्दल लग्नाची परवानगी घेतली होती आणि हेच सांगायला तो तुला येत होता, परंतु त्याचा अपघात झाला, त्याच्या गाडीला आग लागली आणि त्यामध्येच त्याचा मृत्यू झाला. तेव्हा मात्र शिवांगी या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, परंतु अबोली तिला म्हणते, एवढंच असेल तर तू आठवून बघ सगळं काही. तेव्हा तिला आठवतं की हो, मितेश बोलत होता की त्याला काहीतरी सांगायचं आहे, मी खूप त्याची वाट बघितली पण तो आलाच नाही. तेव्हा अबोली म्हणते, कसा येणार तो, कारण तो कुठेही त्या समृद्धीबरोबर देश सोडून गेलेला नव्हता, तो इथेच होता आणि त्याचा मृत्यू झाला होता. खोटं वाटत असेल तर हे बघ त्याचं डेथ सर्टिफिकेट. आणि ते बघून मात्र आता पुन्हा एकदा शिवांगीला विश्वास बसतो आणि त्यानंतर मात्र आता लगेचच इकडे पुढे अबोली सांगू लागते की हे सगळं तुझ्या बहिणीने घडवून आणलेलं आहे, तिने तुला खोटं सांगितलं, समृद्धी नावाची कोणी मुलगीच नव्हती तुझ्या आयुष्यामध्ये, त्याच्या आयुष्यामध्ये, आणि तिला तुला जे हवं तेच पाहिजे होतं. त्यामुळे आता इकडे दीपशिखाला मोठा धक्का बसतो की ही अबोली ह्या सत्यापर्यंत कशी पोचली. पुढे अंकुश म्हणतो की कोणी समृद्धी नावाची मुलगीच नव्हती, खरं तर दीपशिखाचं प्रेम होतं मितेशवर आणि त्यामुळे तिला तो पाहिजे होता, म्हणून तिने हे सगळं खोटं नाटक रचलं आणि त्याचा अपघातसुद्धा तिनेच घडवून आणला. आणि त्यामुळे आता दीपशिखाला अजूनच टेन्शन येतं. पुढे मात्र आता आपला किती मोठा विश्वासघात झाला आहे हे शिवांगीच्या लक्षात येतं. दुसरीकडे आता सगळं सत्य ह्यांना कळत चाललं आहे म्हणून घरी येऊन दीपशिखा आता खूपच संताप व्यक्त करते, सगळं तोडफोड करू लागते. तेवढ्यात तिथे अबोली येते, हे काय चाललं आहे असं विचारते. तेव्हा ती कुठलंही तिला सांगत नाही. तेव्हा अबोली मात्र म्हणते की मला आत्ताच मेसेज आला आहे, मला उद्या शिवांगी सगळं सांगणार आहे. आणि दुसरीकडे आता शिवांगी खूप संताप करू लागते की हिने मला एवढं फसवलं. आणि त्यानंतर ती मनाशी विचार करते, आता काय झालं ना तरी ही फार समाजात मानाने वावरते ना, आता मात्र मी हिला सोडणार नाही. इकडे दीपशिखा डोक्याला हात लावते आणि ती म्हणते की जर ह्या मुलीने काही बोलले तर मला आयुष्यभर जेलमध्ये सडावं लागेल. आजकाल माझा जो काही प्लॅन होता तो सगळा काही आता विस्कटलेला आहे, मला काहीतरी करायला हवं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की शिवांगीला दीपशिखा सांगत असते समृद्धी आणि मितेश दोघंही जिवंत आहे. तेव्हा मात्र आता शिवांगी म्हणते, हो ना, मग तसा पुरावा आणून दे मला, आणि उद्यापर्यंत नाही ना आणला तर मात्र मी सगळं सत्य आता अबोलीला सांगेल. आणि हे ऐकून मात्र आता दीपशिखाला प्रचंड घाम फुटतो. आता तिला काय करावं हे सुचत नसतं. दुसरीकडे मात्र आता ती मोठा प्लॅन बनवते की आता शिवांगीलाच ह्या जगातनं नाहीसं करायचं, शिवांगीला संपवायचं, दुसरा मार्ग नाही. आणि इकडे मात्र आता अबोली शिवांगीशी बोलायला येते, हे बघ तुझा विश्वासघात तिने केला आहे, समृद्धी नावाची कोणी मुलगीच नव्हती, हे सगळं तिने तिच्या प्रेमासाठी केलं आहे, त्यामुळे आता तू सत्य सांगून टाक, तिचं नाव सांगून टाक, म्हणजे मितेशच्या आत्म्याला शांती भेटेल. तर तेव्हा आता शिवांगी मात्र तयार होते अबोलीला तिचं नाव सांगण्यासाठी. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.